श्वास घेतल्यानंतर जन्माची सुरुवात होते आयुष्य सुरुवात होते आणि श्वास बंद झाल्यानंतर आयुष्य संपते पण आयुष्य संपल्यानंतर ज्या मरण यातना मना काय झाल्यानंतर आपण जी स्मशानभूमी ती ती येतो हो वगैरे तर त्याच्या सध्या व्यवस्थित विलेवट व्हावी हो दृष्टीने आम्ही वारंवार बरेच प्रयत्न केले असं म्हणजे राजकीय नगरपालिका ग्रामपंचायत यांना सांगू जवळजवळ वयरागमधील किंवा ह्या भागातील चार। आमच्या तीस ते चाळीस टक्के लोकांची मयत ह्या ठिकाणी होते पण हे कायम ह्या स्मशानभूमीकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे मग आम्ही सर्वांनी मिळून एकत्र येतील बरेच कार्यकर्ते वगैरे मिळून सामाजिक संकल्पनेतून आपण सगळ्यांनी मिळून काम करायचं वैयक्तिक काय मदत करायची आहे त्याच्यापर्यंत मग आम्ही लोकवर्गणीतून काम कामाखात घेतलेलं आहे आणि आम्ही कामाला सुरुवात पण केलेली आहे आणि जेवढं जास्त जास्त करता येईल तेवढं आम्ही आमच्या सर्वांच्या सहकार्याने सर आणि मित्रांच्या सहभागाने आम्ही हे ग्रुपच्या वतीने करणार आहोत आणि ज्याला काय मदत करायची असेल त्यांनी स्वतः स्मशानभूमीमधून पाहून स्वतः करणे जसे बेंचे बाकडे आमच्या स्टेडियमचे नियोजन हो आहे कंपाऊंडचं हो नियोजन आहे जर शासनाने आमच्या प्रतीचा भूत घेऊन जर काही केलं तर चांगली गोष्ट आहे नंतर आम्ही लोक मदत करायला भरपूर तयार आहेत त्याच्यामुळे आम्ही जेवढं होईल तेवढं आम्ही करू आणि तुम्हाला मदत करायची तुम्ही करा धन्यवाद ग्रामपंचायत असल्यापासून आम्ही शासनाला वेळोवेळी वेळोवेळी म्हणजे प्रशासनाकडे निवेदन केलेले आहेत म्हणजे स्मशानभूमीची सुधारणा व्हावी यासाठी परंतु त्यांनी काय दुर्लक्ष केलं नगर ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली नगरपंचायत इकडे दुर्लक्ष आणि इथं दोन तीन पिढ्यापासून म्हणजे बऱ्याच पिढ्या इथं दहन केल्या गेलेत पण त्याचं काय व्यवस्थित केलेलं नाही सोयी सुविधा नाही आहेत स्मशानभूमीची एवढी वाईट दयनीय अवस्था आहे की त्यांची सुधारणा होणं खूप गरजेचं आहे त्यामुळं अन्ना ग्रुपच्या वतीनं सगळ्या मित्रमंडळीने पैशाचं म्हणजे वर्गणी गोळा करून अपेक्षा एका हाती घेतलेले आहे तरी प्रशासनाने त्याकडे लक्ष देऊन त्यांचा पण खारीच वाटावा ताव म्हणून काहीतरी थोडं तरी, तरी सहकार्य करावं एवढी अपेक्षा गल्ली येथील स्मशानभूमीमध्ये उभे आहोत आता इथे आम्ही लहानाचे मोठं झालो इथं गल्लीमध्ये आणि आजपर्यंत बघत आलो ज्यावेळेस आम्ही प्रयत्न कोणाचं आणलं पावणार आहोत त्यावेळेस बघतो की याची दुरावस्था किती झालेली आहे अस्वच्छता आहे याच्या हे बघून तिथं बसल्यानंतर सगळ्या मंडळीला की काहीतरी झालं पाहिजे काहीतरी केलं पाहिजे पण आम्ही अण्णा ग्रुपच्या माध्यमातून एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत सर्व मित्रमंडळीकडून कोणाला पैशाची मदत होईल आर्थिक मदत होईल त्यांच्याकडून आर्थिक मदत घेतली कोणाला आता चालूला स सर्वजण श्रमदानासाठी सध्या आजार आहेत सकाळपासून या दृष्टीतून आम्ही कार्य करत आहोत आता या स्मशानभूमीची जिथं प्रेत चालतो तिथली अवस्था अतिशय हे आहे दुरावस्था आहे त्यातील आता ज्या फडश्या वगैरे तुटलेल्या आहेत तिथं आम्ही मिक्सरच्या माध्यमातून पंचवीस हजाराचा केमिकलयुक्त टँकर मागवलेला आहे त्याचं त्याच्यावरती आवरण आम्ही करून घेणार आहोत कसं आता स बदल तर काहीतरी झाला पाहिजे जोपर्यंत आपण स्वतः बदल करत नाही तोपर्यंत काही बदल होत नाही अन्न ग्रुपच्या माध्यमातून आम्ही एक हात मदतीचा या उपक्रमाखाली हा बदल करत आहोत